उन्हाळा लागला की जाहिराती सुरू होतात. वीस रुपयांच्या कोल्ड्रिंकसाठी मोठमोठे कलाकार स्टंट करताना दिसतात. पण उन्हाच्या कडकडीत तापमानात मनाला खरं समाधान देतो तो रसवंतीमधला उसाचा गोडसर रस. उन्हाळ्यात बऱ्याच वेळा आपण रसवंतीमध्ये रस पितो, पण तुम्ही ऑब्झर्व केलं तर चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठेही जा, संपूर्ण महाराष्ट्रात उसाच्या रसाचं जिथे जिथे दुकान असेल तिथे दोनच नाव दिसतात, कानिफनाथ किंवा नवनाथ, आणि सोबत दत्तांचा फोटोही. पण हीच नावं असण्यामागचं नेमकं कारण काय? या नावामागे एक भन्नाट गोष्ट आहे. तीच भन्नाट गोष्ट आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा सुरू होते साधारण सत्तर ऐंशी वर्षापूर्वी. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील bobgaon या दुष्काळग्रस्त गावात पाण्याचं दुर्भिक्ष असूनही इथले शेतकरी मेहनतीनं ऊसाचं पीक काढायचे. त्या काळात साखर कारखाने नव्हते, त्यामुळं ऊसाला योग्य बाजारभाव मिळत नव्हता. अशा परिस्थितीत गावातील एका तरुणानं मुंबई गाठली. तिथे त्याला कळलं की बोपगावच्या ऊसाला खूप मागणी आहे. मग त्याने ऊसाचे छोटे तुकडे करून भरणीत भरून विकायला सुरुवात केली. पुढे त्याच्या डोक्यात कल्पना आली, थेट रस काढून विकायची. आणि इथूनच सुरू झाला रसवंती गृहाचा प्रवास. पण रसवंती गृहांना कानिफनाथ किंवा नवनाथ नाव देण्यामागे कारण काय आहे? तर nath sampradaya हा भारतातील एक प्राचीन संप्रदाय आहे. या संप्रदायाचे नवनाथ हे नऊ संत महत्वाचे मानले जातात. त्यातलंच एक होते कानिफनाथ. आख्यायिकानुसार कानिफनाथांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला होता आणि विशेष म्हणजे हत्तीला ऊस खूप प्रिय असतो, म्हणूनच कानिफनाथांना ऊसाचा रस, गूळ यांची आवड होती. याशिवाय पुरंदर तालुक्यातील त्याच bobgaon जवळील डोंगरावर कानिफनाथांनी तपश्चर्या केली होती. आजही तिथे त्यांची समाधी आहे, जी अनेक रसवंती गृह चालकांची आस्थेची जागा आहे. म्हणूनच श्रद्धेनं आणि भक्तिभावानं हे व्यावसायिक आपल्या रसवंती गृहाला कानिफनाथ किंवा नवनाथ असं नाव देतात. पूर्वी बैलगाडीवर फिरणाऱ्या लाकडी घाण्यावर रस काढला जायचा. बैलाच्या गळ्यातील घुंगरू गुणगुण आवाज करत असायचे. आज बैलांची जागा मशीन्सने घेतली असली तरी त्या घुंगराच्या आठवणी म्हणून काही ठिकाणी मशीन्सना अजूनही घुंगरू लावले जातात. तर मंडळी, ही होती कानिफनाथ आणि navanath rasavanti gruh नावामागची कथा. आता पुढच्या वेळी उसाचा रस प्यायला गेलात तर या गोडसर परंपरेची नक्की आठवण ठेवा. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तसंच आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.